विजयकुमार पाटील यांच्या शताब्दी जन्मोत्सवाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जपत त्रिवेणी तुलना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रथम साने गुरुजी लिखित श्यामची आई या मांगल्यपूर्व मातृस्तुती ग्रंथाची तुलना करण्यात आली. द्वितीय पुजाऱ्यांना दान देण्यासाठी पितांबर पंचावस्त्राची तुलना करण्यात आली, तर तिसऱ्या टप्प्यात अन्नधान्याची तुलना करण्यात आली. या सर्व तुलना केलेल्या वस्तू आदिवासी पाड्यातील गरजू नागरिक व विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येणार असल्याचे विजयकुमार यांचे पुत्र नारायण पाटील यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे आयोजन विजयकुमार यांचे पुत्र आणि शिवसेना ठाकरे गटाचे विधानसभा प्रमुख kalyan पूर्वेचे नारायण पाटील यांनी केले होते. शताब्दीपूर्वी सोहळा शुभेच्छा देण्यासाठी आमदार सुलभाताई गायकवाड, नगरसेवक निलेश शिंदे, जिल्हा प्रमुख तात्या माने, उपजिल्हा प्रमुख अशोक म्हात्रे, हर्षवर्धन पालांडे, माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड, नितीन निकम, विशाल पावशे, युवा सेना नीरज कुमार, महिला शहर संघटना मीना माळवे, सुनीता ढोले, राधिका गुप्ते यांच्यासह समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. नारायण पाटील यांनी आपल्या पित्याप्रती कृतज्ञता व्यक्त करताना सांगितले की, आज माझ्या आयुष्यातील अत्यंत भावनिक आणि अभिमानाचा क्षण आहे. वडील विजयकुमार पाटील यांनी आयुष्यभर प्रामाणिकपणा, सेवाभाव, संस्कार आणि समाजासाठी काहीतरी देण्याची प्रेरणा आम्हाला दिली. त्यांनी कधीही केवळ स्वतःपुरते जगणे स्वीकारले नाही, तर समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत मदतीचा हात पोहोचवण्याचा ध्यास घेतला. आज त्यांच्या शताब्दी सोहळ्यानिमित्त त्रिवेणी तुलना करून त्या माध्यमातून आदिवासी पाड्यातील गरजू नागरिक व विद्यार्थ्यांपर्यंत मदत पोहोचवण्याचा संकल्प आम्ही केला आहे. हेच त्यांच्या शिकवणीचे खरे फलित आहे. या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचे, गुरुबांधवांचे आणि नागरिकांचे मनःपूर्वक आभार मानतो. वडिलांचे जीवन हेच माझ्यासाठी आदर्श असून त्यांचा वारसा पुढे नेण्याचा आम्ही संकल्प करत असेही ते म्हणाले.
आज सर्वात आनंदाचा असा हा दिवस आहे. आमच्या या संपूर्ण पाटील म्हणजे आमच्या चव्हाण फॅमिलीमध्ये आमच्या वडिलांचा आज त्या ते दीर्घायुष्य म्हणजे 100व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहेत आणि सगळ्यात जास्त आनंद आम्हाला या ठिकाणी होत आहे.
आणि त्यामुळे आम्ही आमच्या वडिलांची त्या ठिकाणी जी तुला आहे ते पवित्र असं मातृस्तोत्र असलेलं त्या ठिकाणी श्यामची आई या पुस्तकाबरोबर त्यांची तुला केलेली आहे आणि हे पुस्तक आम्ही त्या ठिकाणी आदिवासी भागामध्ये त्या ठिकाणी वाटणार आहोत. त्यानंतर आम्ही जी दुसरी तुला केलेली आहे ती आहे त्या ठिकाणी पुजारी जे असतात ते पंचा आणि पितांबर घालतात, त्या पंचा आणि पितांबराची पूजा केलेली आहे. ते देखील आम्ही मंदिरामध्ये सर्व धर्मीय त्या ठिकाणी जे असतील त्या लोकांना आम्ही वाटणार आहोत. आणि नंतर तिसरी तुला जी केलेली आहे ती अन्नधान्याची केलेली आहे. अशा प्रकारचे त्रिवेणी त्या ठिकाणी तुला करून आम्ही आमच्या वडिलांचा हा 100वा जो वाढदिवस आहे तो साजरा केलेला आहे. या पंचक्रोशीमध्ये मला वाटतं शतायुष्य त्या ठिकाणी झालेले आमचे वडील त्या ठिकाणी असल्यामुळे या परिसरामध्ये एक वेगळ्याच त्या ठिकाणी आनंद आहे. अनेक लोक त्या ठिकाणी या त्यांच्या भेटीसाठी आले, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत आणि शुभेच्छा देखील त्या ठिकाणी देण्यासाठी अनेक लोक आलेले आहेत. त्यांच्या यामुळे आम्ही त्या ठिकाणी एक महाप्रसादाचं देखील आयोजन केलेलं आहे आणि परमेश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो की असेच वडील आम्हाला, असेच पिताश्री आम्हाला त्या ठिकाणी लाभावेत. फक्त एकच सांगतो की मी त्या ठिकाणी जे काय करत आहे ते म्हणजे एक आपण बोलतो अदृश्य शक्ती म्हणा किंवा त्या ठिकाणी परमेश्वराच्या शक्तीने त्या ठिकाणी करत आहोत. याच्यामध्ये आमचं कोणाचंही त्या ठिकाणी श्रेय असं आम्ही ठिकाणी मानत नाही, परंतु गुरुबाबांच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो की पुन्हा पुन्हा तुमची सेवा करण्याची संधी आम्हाला लाभो, एवढेच या प्रसंगी सांगतो. जय हिंद, जय Maharashtra.
Bureau report, Janshakti, Kalyan.